पतधोरण समितीच्या बैठकीत रेपो दर सलग तिसऱ्यांदा कपात करण्याचा निर्णय घेतला. यापूर्वी फेब्रुवारी आणि एप्रिल दोन हजार पंचवीस महिन्यात रेपो दरात शून्य पॉईंट दोन पाच टक्के कपात करण्यात आली होती. त्यामुळे रेपो दर सहा पॉईंट पाच वरून सहा टक्क्यांवर आला होता. आता त्या शून्य पॉईंट पाच टक्क्याची कपात झाल्याने रेपो दर पाच पॉईंट पाच टक्क्यावर आलाय. यामुळे गृहकर्जापासून वाहन कर्ज आणि इतर कर्जांवरील ईएमआय कमी होण्याची दाट शक्यता आहे. जर तुम्ही पन्नास लाखांचं गृहकर्ज घेतलं असेल, तर तुमच्या या गृहकर्जावरील महिन्याचा ईएमआय एक हजार चारशे शहात्तर रुपयांनी कमी होईल. या वर्षाच्या दोन हजार पंचवीस मधील पहिल्या सहा महिन्यात ग्राहकांना मोठा दिलासा मिळाला आहे. ईएमआय वर एक टक्का म्हणजेच दोन हजार नऊशे चौऱ्याहत्तर रुपयांचा दिलासा मिळेल. पण त्यासाठी सर्व बँकांना आरबीआयच्या धोरणाप्रमाणे व्याज दरात कपात करावी लागणार आहे. देशातील सर्वात मोठी सरकारी बँक एसबीआयने कर्ज दरात शून्य पॉईंट दोन पाच टक्केपर्यंत कपात केली आहे. या पंधरा एप्रिल पासून ही कपात लागू झाली असून बँकेचा ईबीएलआर म्हणजेच एक्सटर्नल बेंचमार्क लेंडिंग रेट आठ पॉईंट सहा पाच टक्के झाला आहे. आता बँकेचा आर एल एल आर म्हणजेच रेपो लिंक्ड लेंडिंग रेट आठ पॉईंट पाच टक्के प्लस क्रेडिट रिस्क प्रीमियम इतका झाला आहे, म्हणजेच पूर्वीपेक्षा शून्य पॉईंट दोन पाच टक्के कमी.